मस्त मस्त. टॉपच्या भांडणाऱ्या बायका भांडणाचा टेक देत नाही.
अरे ना, कोण लिप्त कोण नाही यार, काय लहानपणी स्कूलमध्ये तुला एवढी तयारी केली आहे, तुला माहिती आहे का?
तर नमस्कार, Rashmeeta vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आमचं शूट आहे. कसं शूट आहे? कुठे चाललोय आम्ही? आम्ही कुठे चाललोय?
शूटला.
शूटला चाललोय. तुला नाही नेणार ना? मी पण नाही जाणार. कोण कोण चाललंय? खूप मजा येणार आहे. आणि ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर गाईज, माझी तयारी झाली आहे. अजून ज्वेलरी बाकी, ज्वेलरी आम्ही पुढे जाऊन पिकअप करणार आहे, कारण थोडी गडबड झाली. आणि आता आम्ही झालो उरणला शूटला. फुल ज्वेलरी घातल्यावर परत एकदा तुम्हाला लुक दाखवते कसा दिसतो मी. आम्ही अजून गाडीत बसलोय, गाडी चालते चालते चालते, गाडी काय थांबत नाही. पण काय
चॉकलेट खायचे पण
चॉकलेट खायचं का?
सकाळी अकरा वाजता बोलले होते की निघायचं आहे आणि दहा
नऊ वाजता.
गाईज तुम
वाजला राईटला होता.
गाईज तुम्हाला माहिती आहे कुणालचा आणि माझा बॉन्ड कसा आहे त्या बाबतीत. तो लेट झाला तरी माझ्यावरच खापर फुटतं, मी let झालो तरी माझ्यावरच खापर फुटतं, असा विषय येतो.
हा,
पण माझा काय, मी तर टायमात येतो ना,
साहिल, मी कितीला आलेलो तुला पण माहिती आहे.
बरोबर टायमिंग मध्ये.
हा, नाही नाही, दहा वाजल्यापासून ते केस कवर करत होती केस.
मी मेकअप करत होती का काय करत?
हा, शिका शिका, क्लासला या जरा माझ्याकडं. हा हा
त्या मला धंदाच करायचा नाही आता मेकअप मध्ये.
हे कोणतं रेल्वे स्टेशन आहे हो?
हा क्लासला या.
हा, येऊनचा
मग त्या ट्रेन उभेच आहे का? चालू नाही झालं का?
जातो जातो पोहोचू आता.
चालू आहे, बेलापूरला जाताना
आता आम्ही ट्रेन चालू झाली उरणची. गाईज बघू शकता, मीच मीच लेट होतो वाटतं.
चालू आहे.
ट्रेन यायला लागेल मला, ट्रेनने यायला लागेल.
ट्रेननेच यायला लागेल, ट्रेननेच आहे.
फायनली लोकेशनला पोहोचले पाच वाजता आणि पाच वाजता शूट चालू करणार आहे. कसल्याच बोटी तिथे, म्हणजे माझा शूट पहिल्यांदा होणार आहे इकडे करंजेला. अशी अशी किती बोटे.
बघ काय करते, त्याचे मेकअप असाच असतो.
पण हे काय लावलंय? मेकअप लावलाय, लिपस्टिक पण लावली पण्याने.
पावडर लावून बस झालं.
भाई आता युट्यूबला पण्याची लिपस्टिक दिसणार. अरे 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 अरे, आहा कडक
आमचा हा this is our natural makeup. बोल ना, बोल.
सजली
सजली तोली बोल ना, बोल.
तोलीन सजली. आहा आहा ओहो.
थांब जरा करू दे. ब्लशर बिशर घरी ठेवलाय ना, आम्ही विसरून आलो ना सगळा सामान. बोल ना बाबू.
तुला पण करायचं का?
मुलगी आहे का मी?
आज मंगळवार है.
काय काय काय?
इकडे
आर्यन गालाला लावा.
अरे ये ना मूर्ख.
हे घे लावून घे, चल पटपट. खतरनाक एकदम कडक पोरगी दिसतो तूच. लटकत मटकत चाल जरा. आहा आहा कडक. ए ही पर्स पण घाली. त्यांचा तिकडे शूट बी चालू झाला. शूटला आलाय का भांडणं करायला आलाय? ए अरे मेंटल ठेवून दे नको.
सगळ्यांचा शूट झालाय पण अजून या दोघांचा काय संपत नाही गाईस. सी पन्या कसं वाटला शूट? तोंड हसतं कमसे कम पन्या. आणि आमच्या दीदीने तयारी केली. दीदी अरे तिने पण मस्त तयारी केली आणि ती एक घंटा एक घंटा पहिले येऊन आलती माझ्या आधी. नाही
जाम टाइम लागला, तीन तास लागले यायला.
लांब राहतो आम्ही, लांब जाम.
इकडून इकडून इकडून.
मी करते रश्मिताईच बसली का?
हे तुला दिसत नाही का रश्मी कशी बी कशी?
नाही मागं बसले.
तर गाईस फायनली आमचं शूट झालं आणि आम्ही घरी आलोय. कसं वाटतंय? कसा आला shoot?
मजा आली. एक number, first experience मस्त होता.
Oh my god, first experience होता तुझा. आणि मग काय अजून कसं वाटलं तुला शूट? आता परत करूशी वाटणार तुला परत कधी?
आता तर नाही वाटणार बाबा, दिवसभर उपाशी राहायचं ना करायचं शूट.
मेहनत असते ती मेहनत. तुम्हाला असंच आम्ही युट्यूबवर येतो का?
त्यापेक्षा घरी त्यापेक्षा घरी बसलेलं परवडलं.
तुम्ही घरीच बसू शकता.
दर
तर गाईस त्याची आता हाऊस पुरं झालेली आहे, आता तो काही येत नसतो.
दर.
हा गेला पळाला. तर शूट झालंय, आलोय उरणवरून. थोडा छोटासाच ब्लॉग. हा बाय बेटा. ब्लॉग बघा, शेअर करा आणि नवीन सॉन्ग पण येते माझं, तर ते पण बघा. Guys bye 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 bye. नमस्कार गाईज, तर कसे आहेत तुम्ही? तर आज परत एकदा दुसरा ब्लॉग पडतोय. म्हणजे आता माझे शूट चालू होणार आहेत कंटिन्यू. आणि आज अचानक अवनीताईचा मला फोन आला की तुला शूटला यायचं आहे आणि आमच्याकडनं थोडीशी झाली गडबड.
आमच्याकडनं नाही, आमच्याकडनं नाही, तुझ्याकडनं.
अच्छा माझ्याकडं माझ्याकडनं झाली थोडीशी गडबड. गडबड अशी झाली की ताई मला बोलली की कोलेगाव कोलेगाव. आता कोलेगाव आमच्याकडे पण आहे, कोलोली आम्ही जिला बोलतो.
आमच्याकडे कोले नाही कोलवले.
आता ते असू दे रे, समज ना जरा. तर मला असं वाटलं की जवळचे जवळ लगेच हे बोललं तर जवळच असेल, आणि तिकडे गेल्यावर समजला का रोशनी लोकेशन दुसरा वाटलाय. तर आम्ही परत एकदा आता गाडी चेंज केली आणि चाललोय कोलेगावला. आता गाडीतच तयारी करीन कशी कशी पटापट पटापट आणि शूटला सुरुवात करीन. साई साईला झाली सर्दी आज.
हा, हो, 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 टाका त्याच्यात. दादा.
एकदम काम एकदम सक्सेसफुल आणि हंड्रेड पर्सेंट होते मस्त. Best of luck. धन्यवाद.
तर काय माझी तयारी झालेली आहे, शॉर्टकटमध्ये तयारी केली. काय तरी असं झालंय बघू दाखवतो.
बहिणीला नाही.
ही गोष्ट श्यामदादा बरोबर करू शकतो. काय हिस्सा नाही बाई.
बहिणीला काय पाहिजे?
लॅपटॉप.
लॅपटॉप.
लॅपटॉप पाहिजे मला, लॅपटॉप.
बहिणी
काय बहिणीला नाही?
तू मी तुला राखी बांधतो, तू मला लॅपटॉप दे.
अरे तिघचे तिघ झाले, तिघचे तिघ तेच.
लॅपटॉपची गरज मला आहे.
Silence please, please silence please. आतमध्ये सायलेन्स बाबू, आतमध्ये सायलेन्स.
झोमॅटो झोमॅटो मला आलाय. रोशनने काहीतरी पार्सल मागवले का?
आई शपथ, झोमॅटोवाला आलाय.
गाडी का
तर आम्ही शूटला आलो आणि रोशन दादा काहीतरी चाललंय झोमॅटोवरनं काहीतरी माग- काय कॅमेराचे लेन्सेस मागवले का झोमॅटोवरनं?
मैं सोच रहा था पिज्जा मंगाया, ये नहीं, ये लोग मंगाया.
गिम्बल मागाय.
ये इनका पिज्जा ऐसा कैसा रे तुम लोग?
शपथ, खतरनाक माणूस आहे ह्यो.
खतरनाक खतरनाक. आम्हाला वाटलं झोमॅटोवरून पिझ्झा मागवला, आम्ही पळत आलो, बघला नाही आता कॅमेरा.
पोपट झालाय, एकदम घाण पोपट झालाय. तर पिझ्झा बिझ्झा काय नाही इथं भेटला, फक्त गिम्बल.
गिम्बल.
गिम्बल गेम झाला.
गेम.
मोठा गेम झाला.
रोशन बोरी लय मोठा गेम.
काय आला?
लगीन होले माझ्या आईला लक्षणच राहत नाही माझं लगीन होले.
मारा मारा डोकी पुढा. याला
हा, बसून.
वय वय.
तुला समजा नाही याच्यात आता. गप्पा जरा नको बोलू, तुला काही माहित आहे का? तुला समजा नाही.
हे बघ. तर गाई तिथे सगळ्यांना भूक लागली आहे. आम्हाला पण जेवायला बोललो पण बसायला जागाच नव्हती.
जागा नाही, जागा नाही, कारण ती जागा अख्खी विक्रांनी घेतलेली आहे.
आम्ही गपचूप बाहेर नाही. जागा कोणी घेतली?
विक्रांत बसलाय तिथं, कधीचा खादडतोय खादडतोय, काय समजतच नाही त्यात. भेटलाय फुकटचा खाऊन घेतोय.
आता
असं झालं ते. म्हणून आता आम्ही उपाशी राहिलो विक्रांतच्या भेट.
मी पण उपाशी राहिलो. दोन दिवस झाले काय जेवलो नाही.
हा, दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले काय जेवलो नाही. घरी माझे भांडणं झालते टेन्शनमध्ये माझ्या.
टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये जरा जेवलो. हा, इ- मग काय सवालच नाही. चल चल चल, हे ताईचा धावला घेऊया आपण.
ताईचा धवला ऐकायला आम्ही आलोय. कुठून आलोय? मी आलोय उत्तराखंडवरून आणि ही आले झारखंडवरून.
झारखंडवरून. हो, आम्ही दोघं आले तिथं तो.
ताईचा धवला ऐकायला खास मी उत्तराखंडवरून, ही झारखंडवरून. ताई कुठून आले? ताई आले उल्हासनगरवरून.
सनी, रील बनव ताईची.
हो, ताई धवला होऊन झाला पाहिजे.
हे बघा, तर मी बाजूला बसतो. अहो सनी.
हो सनी, तुला सनीचं नाव बरोबर आठवलं.
नाही रे कुणाल. तर ताई, आता तू एक धवला बोल माझ्यासाठी. माझं स्वप्न राहिलं अधुरं धवलाचं, तो पुरा करून टाक.
अरे बाबा बाबा. दर्यान होरी फिरते रश्मिता विचार कशाचा करते, आईची आठवण येते रश्मिता मगले दारी जाऊन रडते, घरदार घरदानी रश्मिता नको रडू मानी, सासरा तुझा हाय गुणी गंटन हानीला पारकुनी, घरदार घरदानी रश्मिता नको रडू मानी, सासू तुझी हाय गुणी झुमके हानीले पारकुनी, ग दिली तुला मोठ्या घरात ग बोलू त्यांच्याशी प्रेमाने वाग ग, ना लिंबू कापला रस गलू लाग लाग लिंबू बोलतो बघ अशी नाटकं करताना काही
ते वाघ रस गलू लाग लाग लिंबू का.
अरे पण लिंबू असं करतो कोंबडी कापायची
व्हिडिओ करताना
अरे ती ताईला ना कोंबडी कापायची सवय आले ना, म्हणून ते लिंबू मी कोंबडीवाला म्हणत होता.
होय आम्ही मालकरी आहोत, मालकरी.
लिंबू कोंबडी एकच झालंय.
मालकरी मालकरी.
सुरुवात ताई, सुरुवात याच्यापासून करा, सुरुवात याच्यापासून करा ताई.
काही सांगायचं लोकांना मालकाच्या.
याच्यापासूनच करेल. मस्त मस्त झालं.
मॅटर का?
रील पाठव ना मला.
<laughs>
चल बघ, बघ भांडण.
बोलल्याच्या नंतर ना एनर्जी येते भांडायला.
या बाईने कोणाकडे रागाने जरी बघितलं तरी कोणी हिस्सा नाही मागणार. नाही, ही बाई हिस्सा मागते, काय करायचं?
आणि भांडायच्या मागायला
मी मोठी आहे, <laughs> या कुठून आली शेतीमध्ये? जो बोलते जा पुढे अजून तिला शेतामध्ये.
थंड वाटतंय तरी रोशन भाऊला गरम झालाय. रोशन भाऊ काय?
कोणची तर मॉडेलची मला टेक्निक भेटली काय करू?
प्रोड्युसर आली, पोरा पळाली, पोरा पळाली, पोरा.
झाले.
मॅटर जुना झालाय. ए जा, टेक घे जा. तुझ्या पायी लेट झालाय, चल. तुझ्या तुमच्या पायी टेक राहिले, जा.
काय झालं, संपलं? चालली तू?
काय नाही, मी चालली, पण यांचे टेक राहिलेत ना. चलो गाईज, चलो गाईज, बाय.
ती भावाचा राखी बांधून गेली.
चलो गाईज.
पडली नाही म्हणून अंजिता तुम्हाला
इथंच ब्लॉग एंड करतो.
नाही, चालू.
अरे, इथंच ब्लॉग एंड करतो.
चाललो. आरबी, बाय.
अजून नाही आली ही, अजून नाही आली.
चलो, बाय बाय बाय. उचल, काय बोल, उचल.
परत ती जाईल घरी, घरात जाईल आतमध्ये. तो सीन वरती दाखवतो आपण. हे राखी बांधील, दादाला राखी बांधील.
अरे, इम्पॉर्टंट. मग तुझं सीन येणार आहे हिला. सीन येणार का बघ. काही समजला?
समजला ना, मला इथे बसायचं.
याला तर मारीन. याच्या हड्ड्या सगळ्या याच्या इकून ना याच्या साप. अरे, मला मला ओळखी नाही वाटत तू. मला बरोबर ओळखी नाही वाटत. मला बोलतो निसता मास बोलतो अंगावर. पाटीलने माझी मर्डर केली आहे. तो जळतो माझ्यावरती म्हणून फास लावला त्याने मला. वाचवा, वाचवा देवा, वाचवा. गाईस, गाईस, मी मेलो. माझ.